हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope सगळं मस्त मजेत असणार आहे. तर आजचा व्लॉगची सुरुवात दुपारपासून झालेली आहे आणि आताच पाहुणे वगैरे गेलेले आहेत आणि आता आम्ही दोघी सासूना बाहेर चाललो आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. बाहेर तसं काही शूट करणार नाही आहे, पण आल्यानंतर काय काय घेतलं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. ही इकडे निर्वी खेळतीये, तिलासुद्धा थोडंसं बरं वाटत नाही आहे. सो चला जाऊयात आपण. शॉपिंग असं जसं काही नाही, गावाकडे आले ना तर मी नेहमी कानातले बघत असते, कारण मला असं वाटतं इकडे फार स्वस्त भेटतात. त्यामुळे मग म्हटलं चला म्हणा, आईला म्हटलं चला आपण जाऊयात आणि घेऊयात, बघूयात. माझ्याकडनं जमलं तर मी नक्की शूट करेल.
कटाई करे त्याची.
न्यू बरं वाटतं का तुला? हे बघ, हाय कर सगळ्यांना.
हाय, तर आम्ही आत्ता गावी आलेलो आहोत आणि निर्वीची तब्येत थोडीशी नरमच आहे. बघूया, तिची काळजी घेतोय आता, किती दिवसात बरी होते तर. आणि असंच आता 2-3 दिवस थोडंसं रिलॅक्स.
तिचा रडायचा आवाज येत असेल. काल इतका पाऊस पडला आणि आज बघा ऊन आहे, सगळं पाणी साचलेलं आहे इथे. चला आता निघूयात. तर आम्ही दोघी सासूनांना सेल लागला होता, तर तिथे गेलो होतो. इतकी गर्दी होती अक्षरशः. जिथे सेल लागला आणि स्पेशली तो साड्याचा, कुर्तीचा किंवा ड्रेसेसचा असेल ना, तर तिकडे गर्दी अफाट असते. तुम्हाला तर माहितीच आहे. डेली वापरायच्या साड्या त्या पण खूप सॉफ्ट अशा होत्या आणि त्याचबरोबर बाकीच्या डिझायनर साड्यासुद्धा खूप छान होत्या. त्यामुळे आम्ही एक दोन साड्या इथून घेतल्या, आईंनी घेतली आणि मी सुद्धा एक हात मारूनच घेतला.
त्यानंतर जर तुमच्या मुलांना खोकला सर्दी फार होत असेल ना तर काय करायचं, तर लेंडी पिपळी आणि पानपिपळी आणायची आणि तव्यावरती भाजून घ्यायची, खलबत्त्यामध्ये कुटायची आणि त्यानंतर रोज सकाळी उपाशी पोटी मुलांना, मोठ्या माणसांना कोणालाही झाला असेल खोकला फार तर मधामध्ये ही पावडर थोडीशी टाकून द्यायची आणि त्यानंतर अर्धा तास काहीच खायचं नाही आणि रात्री झोपण्याच्या आधीसुद्धा हे करायचं. तुम्ही बघणार जे औषध वगैरे तुम्ही घेताना त्या सगळ्याचं तुम्हाला काहीच गरज पडणार नाही. त्यानंतर आधी पोळ्या करून घेतल्या आणि मग ते सगळं भाजून घेतलं. त्यानंतर आईंनी पावडर वगैरे केली. आता डायरेक्टली मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटते आहे की माझं रुटीन कसं असतं. तर असं जसं तुमचं रुटीन असतं माझंसुद्धा तसंच रुटीन असतं. तर इकडे सकाळी चहा पाणी वगैरे झाला आणि त्यानंतर घरं झाडायला घेतली. तर निर्वी झोपलेलीच होती, त्यामुळे पटकन कामं जे आहे ते आटोपली आहेत. तसं तिचे पप्पा आहेत त्यामुळे मला तिची बरीचशी हेल्प होते, कारण मुलांना सांभाळायला जर असले ना घरात माणसं तर आपल्याला कामाचं खरंच काहीच वाटत नाही. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत नक्कीच रिलेट करत असणार. तर तुम्ही ही जी पावडर आहे ही एखाद्या एअर टाईट कंटेनरमध्ये ना साठवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. मी मुंबईला ना अशी साठवून ठेवली आहे आणि घरीसुद्धा आईंनी आणून मग निर्वीला दिला. खूप छान पद्धतीने याचा ना अगदी जबरदस्त असा तुम्हाला एका रात्री रिझल्ट बघायला भेटेल, एवढा छान आहे. मोठी माणसं आपल्याला जर काही सांगतात ना तर खरंच त्यांचे अनुभव असतात आणि सगळं आयुर्वेदिक सांगतात ते. तर मला पहिले विश्वासच बसायचा नाही, पण मी जेव्हा ते घेतलं ना तर मला त्याचा खरंच चांगला रिझल्ट भेटला आणि मग मी म्हटलं तेव्हापासून ती पावडर ठेवलेलीच आहे. आपल्याला कधी वातावरण वगैरे चेंज झालं तर आपल्या मोठ्या माणसांनासुद्धा असं होतंच आणि लहानांना तर विचारूच नका, ते तर चालूच राहतं. तर आता इकडे माझी सगळी झाडझूड चालू आहे. झाडझूड झाल्यानंतर मग मी बघते की काय भाजी करायची काय नाही. भेंड्या वगैरेच आहे, कारले आहे. तर आई म्हणे चल आज मी ना माझ्या हातची कारल्याची भाजी करते. म्हणे उडदाची डाळच करू. म्हटलं नको, उडदाची डाळ नको, तिकडे डाळीच खातो. इकडे आपल्या गावाकडे कसा असा फ्रेश भाजीपाला असतो आणि जी भाजी असली त्याचा छान फ्लेवर येत असतो. तर म्हटलं चला. तर आई म्हणे ठीक आहे, मी कारल्याची भाजी करते, बाकीचं तू आटपून घे. तर मग मी इकडे कोथिंबीर वगैरे काढले, तोपर्यंत आईंनी कारलं वगैरे शिजायला टाकलं आणि त्यानंतर मग बाकीचे काम आवरायला घेतले.
तर इकडे बघा तूप करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि किती मोठं तूप निघालेलं आहे. ग्लासच्या मदतीनेच केलं आहे बघा. आणि याचा व्हिडिओ ऑलरेडी मी शेअर केलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनला किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला भेटून जाईल. मस्त घरचं साजूक तूप तयार होते बघा. आता थोडंच राहिलं, ह्या जो पांढरटपणा आहे तो पूर्ण ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवरती ठेवते आणि आता पीठ भिजवून घेते.
पाहुणे आले ना तर खूप सारं दूध आणलं जातं आणि त्यामुळे मग सायसुद्धा भरपूर निघते. तर घरच्या घरी तूप बनवलं आहे आणि म्हशीचं दूध असेल तर मग खूप सारी साय निघते बघा. आता इकडे मी झाडझूड वगैरे केलं, सगळं केलं आणि भांडे तुम्हाला दिसते, भांडेसुद्धा ते घासले आहेत. आता लगेच म्हटलं हातोहात आता आपण पीठ भिजवून पोळ्यासुद्धा करून घेऊयात. तर अशा पद्धतीने माझं सकाळचं रुटीन असतं, कारण बऱ्याचदा सकाळी काय असतं तर गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात, त्यामुळे मग पटकन स्वयंपाक केलेला बरा. नाश्ते किती नाही म्हटलं तरी नाश्ता इकडे आल्यावर थोडाफार स्किप होतोच होतो, कारण नाश्त्याची सवय गावाकडे कोणालाच नसते, डायरेक्टली जेवण करतात. त्यामुळे मग नाश्ता नाही, डायरेक्टली जेवण बनवायला घेतलं.
आणि तुम्ही जर हा vlog पहिल्यांदा बघत असणार तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. काल जी शॉपिंग केली आहे ती नक्कीच मी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल, पण आज जसं काहीच घेतलेलं नाही. आणि हो, मला तुम्हाला अजून एक विचारायचं होतं, तुम्ही पीठ भिजवताना त्यामध्ये मीठ टाकता का? कारण बरेच जर म्हणतात की मीठ टाकायला नाही पाहिजे, तर मी थोडी याच्यामध्ये ना कन्फ्युजनमध्ये आहे, तर मलासुद्धा नक्की कमेंट करून सांगा. पण मला असं वाटते मुलांना जर फक्त पोळी खायची असेल तर मीठ टाकल्यामुळे जरा टेस्टसुद्धा येते. असं तुमच्यासोबतसुद्धा होतं का? आणि मेन म्हणजे माझं असं आहे की पीठ भिजवलं की लगेच मला पोळ्या करायला जे आहे ते लगेच लागावं लागतं, नाही तर मग ते पातळ झालं ना पीठ तर मला पोळ्याच लाटता येत नाही. तर असंच होतं आहे. पहिले तर आपण काय करायचो, पीठ भिजवायचो आणि मग त्याला छान असं 15 ते 20 मिनटं ठेवायचो, म्हणजे चांगल्या पोळ्या येतील बाबा असं म्हणून. पण आता तसं होतच नाही आहे, त्यामुळे मी हातोहातच लगेच पीठ वगैरे भिजवून घेतलं आणि लगेच म्हटलं पोळ्या करायला लागूयात. आता एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर लोखंडी तवा वापरायचा आहे आणि जर पोळी चिटकते असं तुम्हाला वाटतं ना, तर काय करायचं, लोखंडी तवा हा हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा आणि नंतर त्यावरती तेल लावायचं. असं जेव्हा तुम्ही 2 ते 3 वेळेस कराल ना, त्यानंतर तुमचा लोखंडी तवा चांगला सीझन होईल आणि व्यवस्थितरित्या तुम्ही त्यावरती मग पोळ्या करू शकाल. कारण बरेच जण काय करतात, ॲल्युमिनियमचा तवा वर माझ्या सासूबाईसुद्धा ॲल्युमिनियमचा तवा पूर्ण काळा करतात, त्या म्हणतात त्याच्यावर, पण मला ते ना थोडंसं हेल्दी वाटत नाही आहे किती काही म्हटलं तरी. तर मी सुद्धा मुंबईला लोखंडी तव्याचाच वापर करते बऱ्यापैकी आणि त्यामुळे मी इकडे लोखंडी तवाच काढला, चांगला घासून घेतला आणि अशा पद्धतीने सीझन करायचा, जेणेकरून जी पहिली पोळी आपण यावरती टाकतो ती पहिली पोळी वाया जात नाही. बरेच जण म्हणतात की त्याला चिपकते आणि मग ते वाया जाते, तर तुमच्यासमोर आहे बघा, बिलकुल चिपकत वगैरे काहीच नाही. अशा पद्धतीने करा. आणि कधीही जर तुम्ही लोखंडी तवा घेतला असेल ना, तर तो व्यवस्थितरित्या आधी कडकडीत गरम होऊ द्यायचा. भाकरी करायची असेल, पोळी करायची असेल, त्यावरती भाजी करायची असेल तर तो व्यवस्थितरित्या नॉनस्टिकसारखंच काम करतो, एवढं जबरदस्त आहे. दुसऱ्या साईडला बघा, कारले हे स्टीम करण्यासाठी ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घेते. एका बाजूला तेल संपलं होतं, ती कॅटली अशी त्यामध्ये कॅन ठेवली आहे, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल आहे ते व्यवस्थित झिरपून जाईल. सो अशा पद्धतीने केलं तर चांगल्या नरम पोळ्यासुद्धा येतात. तुम्हाला अशी भीती असेल की नाही मला याच्यावरती जमत नाही, तर 1 ते 2 वेळेस करायचं आणि त्यानंतर काय करायचं तर तो व्यवस्थित सीझन होऊन जातो बघा. आम्ही बऱ्यापैकी रक्षाबंधनला कधी घरी येत नाही, डायरेक्टली गणपतीला वगैरेच येतो, कारण सुट्ट्या असतात बऱ्यापैकी. पण मग यावर्षी जे आहे आजीसुद्धा एक्सपायर झाली होती, तर त्यामुळे आलोच होतो. आणि असंही म्हटलं चला यावर्षी थोडे 15 ऑगस्ट वगैरे मधात 1-2 सुट्ट्या येतात, तर एक्स्ट्रा सुट्ट्या काढल्या आणि कधी गावी राहायला एवढं मिळत नाही, तर म्हटलं यावेळेसी निवांत असं आपण जे आहे गावी राहूयात. त्यामुळे असं रुटीन असणार आहे आणि असे व्लॉग्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्हाला असे व्लॉग्स बघायला आवडतील का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा दुरडीमध्ये अशा पद्धतीने रुमाल ठेवता का? असं ठेवलं तर मला असं वाटते बऱ्यापैकी आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या नरम राहतात. आणि तसे वेगवेगळे असे पोळे ठेवण्यासाठी मेशोवरती, फ्लिपकार्टवरती रोटी जे कव्हर मिळतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. सगळ्या पोळ्या वगैरे केल्या, त्यानंतर हातोहातच म्हटलं भांडे घासून घेऊयात आणि पटकन आपलं जे आहे गॅस ओटा वगैरे सगळं साफ करून घेऊयात. हातोहात जर हे केलं ना तर चांगलं वाटतं, नाही तर नंतर ना जीवावर येऊन जातं. माझ्यासोबत नेहमी असं होतं, त्यामुळे मी हातोहातच असं करते. एखाद्या वेळेस पाय वगैरे थोडेसे दुखायला लागले, खूप वेळचं उभं राहिलं तर मग तेव्हा गोष्ट वेगळी आहे. तर अशा पद्धतीने माझं
आता सगळे कामं वगैरे आटोपलेली आहेत. जसं तुमचं रुटीन असतं अगदी तसंच माझं रुटीनसुद्धा असतं सासरी. आणि आज फरशी पुसायची होती पण राहून गेली, कारण दुसरंच काम आलं, त्यामुळे उद्या आता फरशी वगैरे पुसेल. तर एक दिवस गॅपने पुसते, तसं दररोज पुसते, पण आज एक्स्ट्रा काम होतं त्यामुळे मग फरशीला स्किप केले. मशीनला लावलेत कपडे, आज जास्त होते म्हणून, नाही तर मग हातानेच धुत असतो. आणि आता भाजी वगैरे केली, सगळं झालं आहे. माझी आंघोळ आताच झाली, निर्वीला फ्रेश केलं आणि आता बस कपडे सुकवायला टाकायचे आणि त्यानंतर ते म्हणजे जेवण करायचं आहे. तर अशा पद्धतीने माझं रुटीन असतं. तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काल जी खरेदी केली ना ती याच्यामध्ये ठेवली आहे बघा. तर मला खूप छान मस्त असे कानातले वगैरे सुद्धा भेटले आहेत आणि त्यामुळे मी गावी आले ना तर आवर्जून कानातल्याचा कोणता स्टॉक आला ते बघण्यासाठी नक्की जात असते. तर चला, I hope हा vlog तुम्हाला आवडला असेल. vlog आवडला तर हाईप करा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. आणि तोपर्यंत तुम्ही हा vlog नक्की बघा. चलो बाय.